तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामुळं येणाऱ्या ज्या नवीन नोटिफिकेशन असतील आणि ज्या नवीन महत्त्वाचे अपडेट असतील ते तुम्हाला लवकरात लवकर समजेल. तर आपण आज पाहणार आहोत combine परीक्षा पुढं जाणार आहेत का. तर आपण पहिला मुद्दा बघणार आहोत, combine परीक्षा पुढं जाणार का. जर combine परीक्षा पुढं गेली तर ती किती दिवसासाठी पुढे जाणार आहे. त्याच्यात combine परीक्षेमध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे, वयोमर्यादेमध्ये वाढ होणार का, तर तो वाढ किती दिवसांचा किती वर्षांसाठी होणार आहे. त्याच्यानंतर कोणकोणत्या पदासाठी वयोमर्यादा वाढ होणार आहे. महत्त्वाचं तर त्यांनी PSI या पदासाठी वयोमर्यादा मागितली आहे, परंतु आपण पुढे पाहूच कोणत्या पदांसाठी वयोमर्यादेत वाढ होणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गट क परीक्षा त्याच टायमिंगला होणार आहे की ती पण पुढे जाणार आहे आणि जागा वाढ होणार आहेत का. यावर्षी मागील वर्षापेक्षा खूप कमी जागा आल्या आहेत, त्याच्यामुळं जागा वाढ होणार का हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आपण पाहूया, तर आपण एक एक करून पाहूया की यावर्षी combine जी 5 जानेवारी 2025ला होणार आहे ती पेपर पुढे जाणार का, तर परीक्षा पुढे जाणार का, तर त्याचे 75% चान्सेस आहे. कारण की अभिमन्यू पवार आणि जे मोठे ज्येष्ठतम MPSC स्टुडंटच्या मागे दर टायमाला खंबीरपणे उभे असतात, त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रनाथ फडणवीस यांची येत्या 12 डिसेंबरला भेट घेतली होती आणि त्यांनी एक टेलिग्रामला ट्विटही केलं होतं की 100% MPSCची परीक्षा पुढं जाणार आहे आणि ती 15 दिवसासाठी पुढं जाणार आहे अशी त्यांनी मागणी केली आहे. तर त्याच्यानंतर किती दिवसासाठी परीक्षा पुढं जाणार, तर परीक्षा ही त्यांनी 15 दिवसाची मागणी केली आहे, परंतु 15 दिवस त्यांना फॉर्म भरू देण्यासाठी आणि प्लस 10 ते 15 दिवस त्यांना परत ते पेपर चाळणी करण्यासाठी त्याच्यामुळे त्यांना एक महिना जास्तीत जास्त परीक्षा पुढे ढकलावी लागणार आहे. म्हणजेच परीक्षा ही फेब्रुवारी महिन्याच्या 15 तारखेनंतर किंवा मार्चमध्ये पहिल्या आठवड्यात होण्याची चान्सेस आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे पाहणार आहोत वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहे का, तर वयोमर्यादामध्ये 3 वर्षाची सूट मिळणार आहे. कोरोना काळात 3 वर्ष पेपर झाले नव्हते 2019, 20, 21मध्ये, त्याच्यामुळे 3 वर्षाची वयोमर्यादेत सूट मिळणार आहे. तर आता बघूया की कोणकोणत्या पदासाठी वयोमर्यादेमध्ये सूट भेटणार आहे. तर आयोगाने जे 12 डिसेंबरला परिपत्रक काढलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे पदे म्हणजे जे फॉर्म घेतले आहेत तर त्याच्यामध्ये PSI, STI आणि ASO यांच्यासाठी कोणत्याही विभागासाठी वेगवेगळी पदे अर्ज मागितले नाहीत. त्याच्यामुळं जर वयोमर्यादा वाढ झाली तर गट क मधील सर्वच पदांसाठी वयोमर्यादेत वाढ करावी लागणार आहे. आणि आता आपण पुढं पाहूया गट क परीक्षेचं काय होणार. तर गट क परीक्षा ही त्या आहे त्या दिनांकालाच होण्याचे चान्सेस आहे, कारण की गट क परीक्षेबद्दल वयोमर्यादाबद्दल कोणताही आक्षेप पोरांनी घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळं गट क परीक्षा ही आहे त्याच दिनांकाला म्हणजेच 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही 2 फेब्रुवारीचं तरी निदान अभ्यास सुरूच ठेवा. त्याच्यानंतर जागा वाढ होणार का, तर मागणी केली आहे त्यांनी, परंतु शक्यता फारच कमी आहे जागावाढ होण्याची, कारण की पुढच्या वर्षी 2025मध्ये नोव्हेंबरमध्ये त्यांनी ज्या जागावाढ केला आहे तर त्यांच्यासाठी 10,000 पदाची जाहिरात येणार आहे. त्याच्यामुळं ते आत्ता या क्षणाला तरी जागावाढ करणार नाहीत, कारण की जर त्यांनी जागावाढ केली तर परत फॉर्म सर्वांसाठी अर्ज मागवण्यासाठी खुले करावे लागणार आणि ती प्रोसेस लांबणीवर जाईल. त्याच्यामुळे अर्ज जागावाढ होणार का तर ती नाही होणार असं सर्वांचं मत आहे. परीक्षा पुढं गेली तर ती एक महिन्यासाठी परीक्षा पुढे जाईल आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या मुलांनी करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, MPSCचं अजूनही ऑफिशियल परिपत्रक आलेलं नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही कोणत्याही न्यूजवर, कोणत्याही अफवांवर, कोणत्याही टेलिग्राम चॅनलवर भरोसा ठेवू नका आणि येत्या 5 जानेवारीलाच आपले पेपर आहेत असे गृहीत धरून अभ्यास जोरात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला अभ्यासामध्ये PYQ, त्याच्यानंतर करंट अफेअर आणि मॅथ्स रिजनिंगमध्ये जास्ती भर द्यायचा आहे, कारण की त्याच्यामध्येच 15-15 असे जास्ती प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न तुमचे चुकता कामा नये. आणि तुम्हाला काय वाटतं, परीक्षा पुढे जायला हवी की नको, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येस किंवा नो करून सांगाच.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल.